खडकी तालुका आंबेगाव येथील काळ भैरवनाथ सौ लक्ष्मीबाई बाबूराव बांगर विद्यालयात लीला पुनावाला फाउंडेशनच्या माध्यमातून स्वीडनच्या विद्यार्थिनींनी अभ्यासा दौऱ्यानिमित्त भेट दिली. स्वीडनच्या विद्यार्थिनींचे औक्षण करून ढोल लेझिमच्या पथकाने वाजत गाजत विद्यालयात स्वागत करण्यात आले. अभ्यास दौऱ्यानिमित्त आलेल्या स्वीडिश विद्यार्थिनींनी शालेय परिसराची आणि लीला पुनावाला फाउंडेशनने उभारलेल्या भौतिक सुविधांची पाहणी केली. कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यालयातील शिक्षिका ज्योत्स्ना खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायाचे लीला ज्युनियर मुलींनी पठण करून पाहुण्यांना प्रभावित केले. अभ्यास दौऱ्यानिमित्त लीला पुनावाला फाउंडेशनच्या माध्यमातून शाळेत झालेल्या विविध सुधारणांची व उपक्रमांची माहिती घेतली. यामध्ये IBTच्या ऊर्जा, पर्यावरण, अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स, गृहविज्ञान, कृषी या विभागांना भेट देऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उपक्रमांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी लॅपटॉपवर केलेले coding, animation, gaming, 3D printer या उपक्रमांचे खास कौतुक केले आणि विद्यार्थ्यांसमवेत सेल्फी घेऊन आपला आनंद द्विगुणित केला. LPF फाउंडेशनच्या विद्यार्थिनींशी प्रश्नोत्तराच्या माध्यमातून संवाद साधताना मुलींच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच फाउंडेशनचे सर्वेसर्वा लीला पुनावाला आणि फिरोज पुनावाला यांचे मुलींसाठी असलेले शैक्षणिक योगदान आणि कार्य यांचे त्यांनी भरभरून कौतुक केले. स्वीडिश विद्यार्थिनींनी विद्यालयाचे मुख्याध्यापक व शिक्षकांशी विचारविनिमय करून शैक्षणिक माहिती घेतली. अभ्यास दौऱ्यासाठी आलेल्या विद्यार्थिनी सारा होमस्ट्रॉम, एलिन ऑग्सबर्गर, एलिलिन, सोफी जर्नेल, सिमोन लिज्जा, लिन सनमार्क तसेच फाउंडेशनच्या समन्वयक प्राजक्ता केवलराम, कामिनी पाटील या सर्वांचे विद्यालयाचे मुख्याध्यापक अविनाश ठाकूर, सरपंच दत्तात्रय बांगर, माजी सरपंच कृष्णाजी भोर, माजी सरपंच दीपक बांगर यांनी शाल, श्रीफळ, IBTच्या विद्यार्थिनींनी रंगवलेल्या पणत्या व शुभेच्छा कार्ड देऊन स्वागत व सत्कार केला. या कार्यक्रमाचे नियोजन मंगल सोनार, शरद पाबळे, प्रभाकर झावरे, रुपाली ठाकूर, धमपाल कांबळे, अरुण सरोदे, संजय नेहरे, संतोष खालकर, रामदास भांड, रामदास लबडे, लक्ष्मण फलके यांनी केले. सूत्रसंचालन ज्योत्स्ना खेडकर यांनी तर माणिक हुले यांनी आभार मानले.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.